मित्रांनो, ही गोष्ट आपणा सर्वांनाच ठाऊक आहे की दूध हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढवण्यासाठी अनेकदा आपल्याला नियमित दूध पिण्याचा सल्ला दिला जातो. कॅल्शियम हाडं आणि दातांच्या विकासासाठी फार महत्त्वाचा घटक आहे. नर्व्हस सिस्टमची कामकाज चांगले चालवण्यासाठी, ब्लड क्लॉटिंग, मांसपेशींचे संकुचन, ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी कॅल्शियम हा महत्त्वाचा घटक आहे. बहुतेक लोक असे मानतात की फक्त दूध पिल्याने कॅल्शियमच्या कमतरतेवर मात करता येते. आरोग्य तज्ज्ञाच्या मते नऊ ते अठरा वर्षापर्यंतच्या व्यक्तीने दररोज तेराशे मिलीग्रॅमपर्यंत कॅल्शियम घ्यायला पाहिजे. एकोणीस ते पन्नास वर्षापर्यंतच्या व्यक्तीने हजार मिलीग्रॅम कॅल्शियम घ्यायला पाहिजे. गरोदर स्त्रिया आणि बाळांना दूध देणाऱ्या मातांनी दररोज एक हजार मिलीग्रॅमपेक्षा जास्त कॅल्शियम घ्यायला पाहिजे. मित्रांनो, एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमचं सेवन करण्यासाठी तुम्ही एका दिवसामध्ये चार कप दूध पिऊ शकता, कारण एक कप दुधामध्ये जवळपास तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. पण अनेकांना दुधाची चवच अजिबात आवडत नाही, तेव्हा ते दूध पिणे टाळतात. तर काहींना दुधाची ॲलर्जी असते, ज्याला आपण लॅक्टोज इनटॉलरन्स असे देखील म्हणतो. दुधाव्यतिरिक्त कॅल्शियमने परिपूर्ण इतर खाद्यपदार्थ आहेत ज्यांच्या सेवनाने हाडे आणि दात मजबूत होण्यास मदत होते आणि तब्येतही चांगली राहते. तेव्हा मित्रांनो, असे कोणते पदार्थ आहेत जे शरीरात कॅल्शियमची गरज भरून काढतील, जाणून घेऊया आजच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच आरोग्यवर्धक माहितीसाठी आरोग्यवर्धक टिप्स नेहमीच तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नंबर एकवर आहे बदाम. मित्रांनो, बदाम हा कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. अठ्ठावीस ग्रॅम बदामामध्ये सुमारे शहात्तर मिलीग्रॅम कॅल्शियम असते. बदाम हे हेल्दी फॅट्स, प्रोटीन्स आणि फायबरचा देखील एक उत्कृष्ट स्रोत आहे. मुलांना रोज पाच ते सहा बदाम खायला दिल्यास त्यांच्या हाडांची ताकद वाढते. बदामात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि प्रोटीन असते, जे हाडांच्या वाढीसाठी खूप आवश्यक असते. बदामाचे दूधही बनवून मुलांना दिल्यास तो एक कप उत्तम पर्याय ठरतो. नंबर दोन, गूळ आणि शेंगदाणे. मित्रांनो, गूळ आणि शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व समाविष्ट असतात. हे दोन्ही पदार्थ शरीराला आतून उष्णता प्रदान करतात. यामुळे हाडे मजबूत तर होतातच, पण रक्तही अर्थात शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाणही वाढते. त्यामुळे मुलांना दुधाऐवजी हे पदार्थ खाऊ घाला. गूळ आणि शेंगदाणे हे दोन्ही कॅल्शियमचे चांगले स्रोत आहे. शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, पोटॅशियम आणि झिंक यासारखे पोषक घटक असतात. गुळात लोह आणि काही प्रमाणात कॅल्शियम असते. त्यामुळे गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने शरीराला आवश्यक कॅल्शियम मिळू शकते. शेंगदाणे आणि गूळ दोन्हीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, कारण शेंगदाणे जास्त वेळ पोट भरल्याची भावना निर्माण करतात. गूळ आणि शेंगदाणे हे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि आवश्यक पोषक घटक असतात. हे खाल्ल्याने थकवा देखील कमी होतो.
नंबर तीन, हिरव्या पालेभाज्या. मित्रांनो, हिरव्या पालेभाज्या कॅल्शियम आणि इतर पोषक घटकांचा खनिजा असतात. विशेषतः पालक, मेथी, शेपू या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. मुलांना या भाज्यांचे पराठे, सूप किंवा इतर पदार्थ बनवून दिल्यास त्यांच्या हाडांना आवश्यक कॅल्शियम मिळू शकते. पालेभाज्यांच्या नियमित सेवनामुळे बोन डेन्सिटी म्हणजेच हाडांची घनता वाढते आणि त्यांच्या आरोग्यात सुधारणा होते. नंबर चार, chia seeds. Chia seeds हे कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे आणि ते दुधापेक्षा जास्त प्रमाणात कॅल्शियम देऊ शकतात. शंभर ग्रॅम चिया सीड्समध्ये सहाशे एकतीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते, जे एका ग्लास दुधापेक्षा जास्त असते. चिया सीड्स हे केवळ कॅल्शियमसाठीच नव्हे तर fibre, protein, magnesium, omega three fatty acids आणि अँटीऑक्सिडंटचा देखील उत्तम स्रोत आहे. तुम्ही चिया सीड्स थेट खाऊ शकता किंवा ते दुधात किंवा पाण्यात भिजून पिऊ शकता. भिजवलेल्या चिया सीड्स पुटिंग सलाड किंवा दही यांच्यासोबत खाऊ शकता. याशिवाय चिया सीड्स भाज्या, पास्ता किंवा इतर पदार्थामध्ये देखील वापरू शकता. नंबर पाच, पनीर आणि दही. मित्रांनो, पनीर आणि दही हे दोन्ही पदार्थ कॅल्शियमयुक्त आहेत. त्यामुळे पनीराच्या विविध रेसिपीज करून मुलांना दिल्यास त्यांना कॅल्शियम मिळेल. दहीमध्येही भरपूर कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स असतात, जे पचन सुधारण्यास मदत करतात. दह्यामध्ये आंबट चवीचे तत्व असते, त्यामुळे ते हाडांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. मुलांना रोज पनीर आणि दही दिल्यास त्यांच्या हाडांच्या ताकदीत नक्की वाढ होईल. दह्यामध्ये व्हिटॅमिन डी देखील असते, जे कॅल्शियमचे शोषण सुधारण्यास मदत करते. पनीरमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, जे स्नायूच्या विकासासाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. नंबर सहा, तिळांच्या बिया. तीळ हे कॅल्शियमचे एक उत्तम नैसर्गिक स्रोत आहे. ते दुधाच्या पदार्थापेक्षाही जास्त कॅल्शियम पुरू शकतात. तिळांच्या बियांमध्ये कॅल्शियमच्या जोडीने फॉस्फरस आणि मॅग्नेशियमसुद्धा असते. एक चमचा तिळांच्या बियांमध्ये सुमारे सत्याऐंशी पॉईंट आठ मिलीग्रॅम कॅल्शियम असते. मुलांना तिळाचे लाडू बनवून दिल्यास किंवा तिळाची चटणी बनवून दिल्यास त्यांच्या हाडांना आवश्यक असलेल्या कॅल्शियमची कमतरता दूर होते. तिळामध्ये असलेले पौष्टिक तत्वामुळे हाडांची घनता वाढते आणि त्यांच्या आरोग्यात सुधारणा होते. तुम्ही तीळ कच्चे, भाजलेले किंवा तेलाच्या स्वरूपात खाऊ शकता. तिळाचे लाडू, चटणी किंवा पोळीमध्ये देखील त्याचा वापर करता येतो. नंबर सात, टोफू. मित्रांनो, जर तुम्ही दूध आणि दही खात नसाल तर टोफू तुमच्यासाठी कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. मित्रांनो, शंभर ग्रॅम टोफूमध्ये सुमारे तीनशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम आढळते. पनीर आणि टोफू यांच्यामध्ये फरक आहे. पनीर दुधापासून बनवले जाते तर टोफू सोयापासून बनवले जाते. टोफूमध्ये मॅंगनीज, फॉस्फरस आणि लोहाचे भरपूर प्रमाण आढळते. यासोबतच कॅल्शियमचा उत्तम स्रोत म्हणूनही टोफूला ओळखले जाते. टोफूचे सेवन केल्याने आपल्या शरीरातील हाडे आणि दात मजबूत होतात. यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते आणि काम करण्यास उत्साह येतो. मित्रांनो, टोफूमध्ये फ्लेवोनॉइड्सचे भरपूर प्रमाण आढळून येते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाची समस्या कमी होण्यास मदत होते. तसेच हृदयाशी संबंधित इतर आजारांपासून बचाव होतो, असे संशोधनामधून देखील समोर आले आहे.
टोफूमध्ये सॅच्युरेटेड फॅटचे विपुल प्रमाण असते, ज्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. मित्रांनो, ताजी फळे, हिरव्या पालेभाज्या आणि टोफूचे सेवन केल्याने स्तनाचा कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत होते, असे देखील अनेक संशोधनामधून समोर आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पाच ते सहा पदार्थ जर आपण सेवन केले तर आपल्या शरीरात कॅल्शियमची कधीच कमतरता होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.